छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे ज्यांनी केले सुराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे ज्यांनी केले सुराज्य, ज्यांनी वेद नाही वाचले वाचल्या बहुजनांच्या वेदना, ज्यांनी वेद नाही वाचले वाचल्या बहुजनांच्या वेदना, त्या राजमाता अहिल्यादेवींना, त्या राजमाता अहिल्यादेवींना माझी मानवंदना, माझी मानवंदना. नमस्कार, मी रवींद्र नारायण दवणे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी येथील शिक्षक, तुमच्यासमोर विषय मांडत आहे. चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा. पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात एकेकाळी स्त्रियांना सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक बंधनात अडकवले जात होते. चूल आणि मूल इथपर्यंतच त्यांचे अस्तित्व होते. पण या सर्व बंधनांना पायदळी तोडून काही रणरागिणींनी आपले अस्तित्व सिद्ध केले. मुलींसाठी शिक्षणाची दालने खुली करणारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असेल, या देशाला दोन छत्रपती बहाल करणाऱ्या मासाहेब जिजाऊ असतील किंवा हातामध्ये समशेर घेऊन माहेश्वरी या ठिकाणी मराठ्यांचे राजधानी निर्माण करणाऱ्या लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, यांच्या पुण्याईमुळे आज या देशातील स्त्रिया चुलीच्या धुरापासून ते राष्ट्रपती पदाची धुरा सांभाळण्या इतपत सक्षम झाल्या. मग कशा होत्या राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर? तर मग ऐका. जगातील महिलांची पहिली फौज निर्माण करणारी राजमाता, अरे जगातील महिलांची पहिली फौज निर्माण करणारी राजमाता, तेहतीस कोटी देवांचा उद्धार करणारी लोकमाता, तेहतीस कोटी देवांचा उद्धार करणारी लोकमाता. इतिहास सांगतो प्राध्यापक रवींद्र दवणे, अरे इतिहास सांगतो प्राध्यापक रवींद्र दवणे, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा. अरे गेल्या असत्या सती तर झाली असती माती, अरे गेल्या असत्या सती तर झाली असती माती, पण हातात समशेर घेऊन ज्यांनी राजसत्ता घेतली हाती, पण हातात समशेर घेऊन ज्यांनी राजसत्ता घेतली हाती, अंधश्रद्धेला मुठमाती दिल्याने ठणकला प्रस्थापितांचा माथा, अंधश्रद्धेला मुठमाती दिल्याने ठणकला प्रस्थापितांचा माथा. चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा. दानत होती कर्णाची आणि भीती नव्हती मरणाची, अरे दानत होती कर्णाची आणि भीती नव्हती मरणाची, शब्दांच्या वारानेच राघोबा गेला पळून, अरे शब्दांच्या वारानेच राघोबा गेला पळून, पुन्हा कधीच पाहिले नाही अहिल्येकडे वळून, पुन्हा कधीच पाहिले नाही अहिल्येकडे वळून.
पायावरती उभे राहा, अरे स्वतःच्या पायावरती उभे राहा. सांगते लोकमातेची गाथा, सांगते लोकमातेची गाथा. चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा. एकोणतीस वर्ष, अरे एकोणतीस वर्ष जी झाली भारताची महाराणी, इंदोरला स्थापन केली मराठ्यांची राजधानी. अरे एकोणतीस वर्ष जी झाली भारताची महाराणी, इंदोरला स्थापन केली मराठ्यांची राजधानी. विहिरी खोदल्या, मंदिरे उभारली, धर्मशाळा बांधल्या, भुकेल्यांची बनली अन्नदाता. अरे विहिरी खोदल्या, मंदिरे उभारली, धर्मशाळा बांधल्या, भुकेल्यांची बनली अन्नदाता. चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा, चौंडी ते माहेश्वरी एक धगधगती शौर्यगाथा. अरे आज एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा महिलांची स्वतंत्र फौज नाही, पण या देशातील पहिली महिलांची फौज अहिल्यादेवींनी उभा केली. राघोबा पेशवे चाळीस हजारांची फौज घेऊन चालून आला होता, तेव्हा अहिल्यादेवींनी एक पत्र त्यांना पाठवले, ज्यात लिहिले होते, राघोबाजी, जर या लढाईत माझा पराभव झाला तर काही फरक पडणार नाही, कारण लोक म्हणतील राघोबा पेशव्यांच्या चाळीस हजार फौजेकडून निराधार अहिल्याचा पराभव झाला. पण जर यदा कदाचित या लढाईत तुमचा पराभव झाला तर एका महिलेकडून राघोबाचा पराभव झाला असे लोक म्हणतील. तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. आणि हे पत्र वाचूनही तुमची लढण्याची इच्छा असेल तर ही अहिल्या तुम्हाला आव्हान करते की फक्त शिप्रा नदी ओलांडून पुढे या, नाही व्यसन घालून दावणीला आणून बांधले तर मल्हारराव होळकरांची सून म्हणून परत नाव सांगणार नाही. हे पत्र वाचून राघोबा पेशवे पळत आले व शरणागती पत्कारली. आज इतके कायदे असताना देखील महिला सुरक्षित नाहीत, म्हणून सांगावंसं वाटतं की महिलांना कायद्याची गरज नाही तर अहिल्यांच्या निर्धाराची गरज आहे. आज प्रत्येक मुलींनी अहिल्यादेवींचे चरित्र वाचले पाहिजे. पण गौतम ऋषीची पत्नी जी एक शिळा होती, जिच्या जिचा रामाच्या पदस्पर्शाने उद्धार झाला, ती कल्पोकल्पित अहिल्या सर्वांना माहिती आहे. पण राजमाता लोकमाता अहिल्यादेवी मात्र कुणालाच माहिती नाही. याला कारण आहे. कारण काय आहे? इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर. अरे इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर, गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर, गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर. अगर कलम के रखवाले गद्दार न होते, अरे अगर कलम के रखवाले गद्दार न होते तो इतिहास के हर पन्ने पर हमारे महापुरुष दिखाई देते, इतिहास के हर पन्ने पर हमारे महापुरुष दिखाई देते. धन्यवाद. जय अहिल्या, जय भारत.